ऋषितुल्य माजी आमदार Appasaheb Gogte यांचे जन्मशताब्दी वर्ष साजरे करण्यात येत आहे. आप्पा हे भारतीय जनता पार्टीचे आमदार असले तरी ते सर्वसामान्य जनतेला आपले आमदार वाटत असत. त्यामुळे आप्पांना मानणारा असा मोठा वर्ग तत्कालीन देवगड मतदारसंघात आहे. आप्पांना मानणारा, आप्पांबरोबर काम केलेल्या कार्यकर्त्यांनी आज रोजी एकत्र येऊन आप्पांची जन्मशताब्दी धूमधडाक्यात सांस्कृतिक भवन जामसंडे येथे साजरी करण्यात आली. जन्मशताब्दी कार्यक्रमाचा शुभारंभ पालकमंत्री Ravindra Chavan यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गुहागरचे भाजपाचे माजी आमदार डॉक्टर विनय नातू तसेच माजी आमदार प्रमोद जठार, बाळ माने आणि आमदार Nitesh Rane आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आप्पासाहेबांबद्दल असलेली आपुलकी या जन्मशताब्दी वर्षानिमित्ताने व्यक्त करण्यात आली. तसेच आमदार Nitesh Rane यांनी स्वर्गीय Appasaheb Gogte यांच्याबद्दल असलेली आपुलकी देखील यावेळी या कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यक्त केली. यावेळी आमदार राणे नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
आप्पा गोगटे साहेबांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने मी माझे विचार मांडण्यासाठी आवर्जून आपल्या इथे उपस्थित आहे. आज आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहत असताना आज इकडचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मी अशा महत्वाच्या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून निवडून आलेलो आहे, ज्याच्याबद्दल बोलणं हे कदाचित काही मिनिटांमध्ये किंवा काही क्षणामध्ये शक्य नाही, किंवा त्यांचं कारण त्यांचं कार्य एवढं मोठं आहे की आजही जेव्हा मी मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतो तो आजही लोक त्यांची आठवण काढतात, नाव घेतात आणि हे काम Appasaheb गोगटेंनी केलेलं आहे हे आवर्जून मला लोक सांगतात. मला वाटतं हे Appasaheb गोगटेंनी साहेबांनी केलेली उपलब्धी आहे, ते त्यांचं मोठं काम आहे. आज असंख्य मान्यवरांनी आपले विचार इथे समोर मांडले. प्रत्येकाने आपला आपला अनुभव आणि माहिती आपल्या माध्यमातून समोर ठेवलेली आहे. राणे कुटुंब, आमचे वडील राणे साहेब आणि Appasaheb गोगटेंचे नातं संबंध हे पूर्ण sindhudurg जिल्ह्याला माहिती आहे. मी जेव्हा आमदार म्हणून ह्या मतदारसंघामध्ये निवडून गेलो तेव्हा वडिलांनी ज्या काही गोष्टी मला बसून सांगितल्या त्याच्यातलं महत्वाची एक गोष्ट अशी होती की नितेश, की ज्या देवगडचं तू प्रतिनिधित्व करणार आहे ते स्वर्गीय Appasaheb Gogteंचा मतदारसंघ होता, म्हणून तिथे काम करत असताना विकासाचे काम करायचे, पण त्याचबरोबर Appasaheb Gogteंनी जोडलेली माणसं जोपासणं, टिकवणं आणि सांभाळण्याची पण तुझी जबाबदारी आहे, ते आवर्जून वडिलांनी मला त्या निमित्ताने सांगितलं. त्या दोघांचे जे संबंध होते ते थोडा आमच्या राजेंद्र साहेबांनी उल्लेख केला. ते वडील कुठलेही वडिलांच्या प्रचाराची ज्या नारळ होता तो राणेसाहेब नेहमी Appasaheb Gogteंच्यातून फोडून घ्यायचे आणि मग आपल्या प्रचाराची सुरुवात करायची. म्हणजे एक आशीर्वाद घेत, अप्पासाहेबांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय प्रचाराची सुरुवातच करायची नाही, हा विचार आमच्या वडिलांनी राणेसाहेबांच्या डोक्यात नेहमी असायचा. आजही जेव्हा त्यांच्याबरोबर गेलेली ज्या जे कार्यकर्ते सहकार्य आमचे खडपे साहेब असतील, त्या असंख्य जेव्हा जुने कार्यकर्ते ज्यांनी त्यांच्याबरोबर काम केलं आहे, तेव्हा ते जेव्हा आठवणी सांगतात तेव्हा वाटतं की आपण ज्या मतदारसंघामध्ये काम करतोय त्या मतदारसंघामध्ये असा एक थोर व्यक्ती काम करून गेलेला आहे. एवढी मोठी जबाबदारी आणि माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्यावर आलेली आहे. ते त्यांचं काम पुढे घेऊन जाणं, त्यांनी ज्या ज्या अपेक्षा त्यांनी जी कामं पुढे सुरू केले ती कामं सातत्याने पुढे ठेवणं, काम चालू ठेवणं, त्या त्या कार्यकर्त्यांना ताकद देणं, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचं काम स्वीकारून आज त्या मार्गावर मी चाललेलो. त्यांच्यातले असंख्य गुण जे थोडक्यात आमच्या प्रमोद जठार साहेबांनी उल्लेख केला, असंख्य गुण आत्मसात करण्यासारखे आहेत. असंख्य जे तरुण पण इथे उपस्थित आहेत, प्रत्येकाला मोठ्यातला मोठा नेता बनायचा असतो, मोठ्यातलं मोठं पद मिळवायचं असतं, पण ही माणसं मोठी का होतात? ही त्यांच्या असलेल्या गुणांमुळे होतात. आणि ही आप्पासाहेबांच्या गुणांबद्दल ऐकल्यानंतर मी माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांना सांगेन की तुम्हाला कुठलंही मोठं पद मिळवायचं असेल तर ह्या मोठ्या लोकांचे गुण पहिला आत्मसात करा, तसं जगायला शिका आणि मगच आपण त्या त्या मार्गावर चालण्याची आपण हिंमत किंवा धाडस तरी करू शकतो. आप्पासाहेबांचा तो काळ आणि आत्ताच्या काळामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आज आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना फार सोपं मिळालेलं आहे, सगळं सोपं आहे. इंटरनेट आहे, मोबाईल फोन आहे, सोशल मीडिया आहे. इथे नारळ फोडला ते लगेच गाडी बसण्याच्या अगोदर ती बातमी बनते, एवढं सोपं काम झालेलं आहे. काही मेहनत करायला लागत नाही. काही कुठे कोणाला भेट देण्यासाठी गेलो तर लगेच टीव्हीवर बातमी झळकते, एवढं सगळं सोपं झालेलं आहे. अधिकाऱ्यांना फोन केला तर लगेच अधिकारी तिथे उपलब्ध असतात. अशा पद्धतीचं वातावरण आमच्यासाठी एवढं सोपं झालेलं आहे. आणि तेव्हा आता जेव्हा आपण काम ऐकतो की असं प्रवास करायचंय, खुल्या जीपमध्ये प्रवास करायचे, तेव्हा रस्ते पण चांगले नसायचे, जनसंपर्क करण्याकडे फक्त लँडलाईन असायचा. आम्हाला असं वाटतं की बाबा आम्हाला फार सोपं मिळालेलं आहे, फार म्हणजे एकदमच हलक्यात मिळाल्यासारख्या विषय आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना आहे. आणि ते त्या काळात काम करायचे. जठार साहेबांनी कार्यकर्त्यांचा थोडा अनुभव आपल्यासमोर सांगितला, पण जठार साहेब मला असं वाटतं की आप्पासाहेब असतील त्या पिढीतले जे लोक आहेत ना ते आपल्यापेक्षा फार नशीबवान आहेत, कारण का त्यांच्याबरोबर काम करणारे कार्यकर्ते आणि आत्ताच्या कार्यकर्त्यांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तेव्हाच्या निवडणुकीचा खर्च सांगितला आणि आताचा खर्च सांगितला तर कदाचित माईक बंद करायला लागेल अशी परिस्थिती आहे. तेव्हा वडापाव चालायचा, आता वडापाव हातात दिल्यानंतर तो अशा गाड्यांच्या नजरेने माझ्याकडे बघेल की तो प्रचाराला पण दिसणार नाही अशी परिस्थिती आता आहे. बरोबर, अवघड परिस्थिती आहे. पण त्याही परिस्थितीमध्ये म्हणजे निष्ठा, निष्ठेचा खरा अर्थ काय विचारा, खरा अर्थ काय, ते निष्ठा म्हणजे काय हे बघायचं असेल, ऐकायचं असेल आजच्या पिढीला, तर ह्यांच्या सगळ्या लोकांच्या जुन्या ज्या आठवणी ऐकल्यानंतर मला खरंच वाटतं की आप्पासाहेब असतील, आमचे वडील राणेसाहेब असतील, ते खरीच नशीबवान आहे. आणि आत्ताच्या पिढीला कार्यकर्ते जमवणं हे म्हणजे जसं आमच्यासाठी कसोटीचा काळ झालेला आहे. आणि कार्यकर्ता जमवण्यापेक्षा टिकवणं, कार्यकर्त्यांचं मूड सांभाळणं हे तर फार अडचणीचा काळ झालेला आहे. म्हणजे आम्हाला लोकांना म्हणजे ह्या वयानंतर हळूहळू भान बदलण्याची काळ आलेला आहे, पण कार्यकर्ते काय हाताला लागत नाहीत अशी परिस्थिती आहे. पण तुम्ही आप्पासाहेबांना बघितल्यानंतर तुम्हाला बघितलं त्या वयामध्ये पण त्यांचे असे दाट केस होते, माझे त्या वयामध्ये कसे केस असतील ह्याचा थोडा तुम्ही विचार करू शकत नाही. सगळे आमचे कार्यकर्ते खुश खुश हसतात, बरोबर बोलतोय. म्हणजे खरंच आप्पासाहेब नशीबवान होते, कारण तो काळच वेगळा होता, आज तुलना करू शकत नाही. म्हणजे त्यांनी त्या काय मेहनत केली असेल, काय परिस्थितीमध्ये त्यांनी काम केलं असेल, काय परिस्थितीमध्ये त्यांनी इथे विकास करण्याचा प्रयत्न केला असेल, याचा आम्ही अंदाज पण बांधू शकत नाही, असं मानणाऱ्यापैकी मी आहे. म्हणून आज जेव्हा मागे बघून पाहत असताना आज जेवढे लोक आज बघतात, जसं खरं उल्लेख आमच्या प्रकाशाने बरोबर केला, ते कोणाला इथे मला नाही वाटत बोलवायला लागलं, प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने इथे आलेला आहे, कोणाला आग्रह पण धरायला लागलं नाही. त्यांनी सांगितलं बाबा Appasaheb Gogteचा कार्यक्रम आहे, आमच्या गोगटे साहेबांनी बोलवलेलं आहे, जायलाच पाहिजे, म्हणून प्रत्येक जण इथे मनापासून आलेला आहे, कोणालाही दुसरा फोन करायला लागला नसेल असा हा तुमचा कार्यक्रम. म्हणून खरा अर्थाने Appasaheb Gogt साहेबांनी काय कमवलं असेल, खरी श्रीमंती त्यांची काय असेल, तर ही जी काय माणसं आज या निमित्ताने जोडली आहे, खऱ्या अर्थाने श्रीमंती आहे. आणि ह्याचंच आत्मसात, ह्याचंच अनुकरण आमच्यासारख्या असंख्य तरुण कार्यकर्त्यांनी करावं असे आम्ही लोक सगळे लोक प्रयत्न करू शकतो. आज ह्या मतदारसंघामध्ये त्यांनी असंख्य कामं सुरू केली, असंख्य कामं केली, ते आजही डोळ्याने पाहायला जातात आणि आजही मतदारसंघाचे लोक आठवणीत काढतात. एवढं जिव्हाळ्याचं नातं त्यांचं आणि मतदारांचं होतं. म्हणजे आजही अंगावर काटा येतो जेव्हा काही गावामध्ये गेल्यानंतर जेव्हा नाही साहेब हे आप्पासाहेबांनी सुरू केलेलं काम आहे, ह्या आप्पासाहेबांबरोबर काम केलेला कार्यकर्ता आहे, ते आजही जेव्हा बसून जेव्हा आठवण सांगतात तेव्हा खरंच बरं वाटतं की बाबा हे काम अगर आम्ही सगळे तरुण कार्यकर्ते असेही माणसं अगर आम्ही सगळे जर जोडू शकलो ना, तर खऱ्या अर्थाने आम्हाला जीवनामध्ये आम्ही काहीतरी मिळवलं अशी भावना आमच्या सगळ्यांमध्ये. पण आज जेव्हा आपण पाहत असताना आज जे आमचे अजित गोगटे साहेब असतील, आमचे प्रकाश गोगटे साहेब असतील आणि असं त्यांचं पूर्ण कुटुंब ते आजही ज्या पद्धतीने आप्पासाहेबांचे विचार आणि जे माणसं जोडण्याचे जे काम आप्पासाहेबांनी सुरू केलं ते आजही त्यांचं कुटुंब त्याच प्रामाणिक पद्धतीने करतंय, हे मी आवर्जून आपल्याला या निमित्ताने उल्लेख करतो. तोच प्रयत्न जिव्हाळ्यातले त्याच पद्धतीने जवळ घेणं, त्याच पद्धतीने प्रेम देणं, त्याच पद्धतीने विश्वास देणं हे आजही आपण सर्वजण देवगड तालुक्यासाठी करतात, हे निश्चित पद्धतीने ऐकून अभिमान वाटतो. खावटी कर्जाबद्दल आमच्या प्रकाश गोगटे साहेबांनी इच्छा व्यक्त केली आहे, त्याबद्दल आमचे काळसेकर साहेब अजून त्यामध्ये खोलात सांगणार, कारण का काळसेकर कुठल्या तारखेला मिटिंग झाली ती 5 ते 3 मे ना, 3 मेला गोगटे साहेब 3 मेला मंत्रालयामध्ये मिटिंग पण झाली, मिनिट पण तयार झाले, म्हणजे सगळं काय तयार होतं, पण पुढचा टप्पा पडला नाही आणि म्हणून खावटी कर्ज माफ झालं नाही. एवढ्यापर्यंत ते 99% पर्यंत काम आलेलं आहे. आता 100% घेऊन जाण्याचं काम आम्ही आमच्या पालकमंत्री Ravindra Chavan साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून करू आणि त्याला सगळ्याचं सगळं श्रेय Appasaheb Gogt साहेबांना कसं भेटेल याची निश्चित पद्धतीने काळजी घेऊ, हे या निमित्ताने मी आवर्जून सांगेन. आमच्या पालकमंत्री साहेबांनी आज महत्वाच्या बैठका लावलेल्या आहेत, म्हणजे कुणकेश्वर मंदिर असो, जलजीवन मिशन असो, अशा महत्वाच्या बैठका लावलेल्या आहेत आणि त्या ओरसल्या आहेत. आणि म्हणून आम्हाला किती इच्छा असेल तिथे ज्या आमच्या नातू साहेबांचं भाषण ऐकावं, कारण ते कधीपासून लिहित असताना मी बघतोय चौथं पान भरलेलं आहे, पहिले 3 पान भरून झालेलं आहे, म्हणून भाषण ऐकायचं वाटतं, पण तरी पण आमचे पत्रकार मित्र आजकाल एवढं फास्ट झालंय की मी कदाचित ओरस पोहोचेपर्यंत माझ्या त्यांची लिंक आली असेल आणि नातू साहेबांचे विचार ऐकण्यासाठी निश्चित पद्धतीने आम्हाला भेटतील. पण जसं राजन तेलीजींनी आणि अन्य लोकांनी इच्छा व्यक्त केली की नुसता हा आजचाच कार्यक्रम करून आपल्याला थांबायचा नाही, अशा पद्धतीची थोर व्यक्ती महत्वाची आठवण आणि भावी पिढीपर्यंत घेऊन जाण्याचं काम हे आमच्यासारखे कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी वर्षभरामध्ये निश्चित पद्धतीने करतील एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. अजून कार्यक्रम घेऊ, लोकांपर्यंत त्यांच्या खऱ्या अर्थाने कार्य पोहोचू, तरुणांमध्ये पण त्यांचे विचार पोहोचले पाहिजे, तरुणांनी पण त्यांचे विचार आत्मसात केले पाहिजे. या पद्धतीचे कार्यक्रम वर्षभरामध्ये कसे आखता येईल यासाठी आम्ही सगळेजण बसू आणि त्या पद्धतीचे कार्यक्रम सुरू करू. परत एकदा मी गोगटे साहेबांना आणि पूर्ण गोगटे कुटुंबाला इथे मान सन्मान दिल्याबद्दल, बोलवल्याबद्दल मनापासून आपले आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.